नमस्कार मंडळी, राम राम. तर आम्ही आता तुळशीबागेत चाललेलो आहोत. मी आणि माझ्या दोन्ही भाची जाणार आहोत. आमच्यासोबत मोठा कोणी नाही, यांच्यासोबत मी आहे आणि माझ्यासोबत या दोघी जणी. तर आम्ही रिक्षाने चाललेलो आहोत. बसने जायचं ठरलं होतं, पण बस थांबत थांबत जाते आणि ऊन खूप आहे बाहेर, त्यामुळे मग आम्ही आता रिक्षाने जायचं ठरवलं आणि रिक्षाने मस्त चाललेलो आहोत. तर मी इकडून पहिल्यांदा जातेय. कर्वेनगरवरून मी नेहमी जायचे, पण आता तिकडून मी पहिल्यांदा जाते. सो मी तुम्हाला दाखवते कसं आहे तुळशीबाग ते. म्हणजे बरेच जे पुणेकर आहेत त्यांना माहीत असेल, पण जे पुणेकर नाही आहेत त्यांना नसेल माहिती. तर बघूयात आपण तुळशीबागेचा प्रवास. तर हे माझं कॉलेज आहे. मी या कॉलेजमध्ये होते, एस एन डी टी मध्ये. ते माझं कॉलेज होतं आणि आता आम्ही पुढे चाललेलो आहोत. त्याच्यावरती मेट्रो आहे, मेट्रो आहे वरनं, मेट्रोचा ब्रिज आहे तो.
बोल बरं, पाणी सांडून बरं.
तिथं गेला ना खाली उतरलं की. हा आहे गरवारे कॉलेजचा ब्रिज. हे गरवारे कॉलेज. तर तुळशीबागेला ऑलमोस्ट सुरुवात झालेलीच आहे. आपण आलो तुळशीबागेमध्ये. आता दुपार आहे त्याच्यामुळे इथे बाहेर स्टॉल लागून नाही येत, नाही तर बरेच असतात, पण आतमध्ये गेल्यानंतर ऊन असलं तरी ते तिथे बरेच स्टॉल बघायला मिळतील. तुळशीबाग बँक ऑफ महाराष्ट्र आणि इकडे तुळशीबागेची सुरुवात झालेली आहे. छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत. इथून आता तुळशीबागेला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच सुरुवातीपासून बरेचसे स्टॉल लावलेले असतात. तर तिथे एकदम स्वस्तामध्ये कपडे असतात. तसं सगळीकडे भाव सारखाच आहे. मॉलमध्ये गेलात म्हणाल किंवा दुकानांमध्ये किंवा तुळशीबागेत, फक्त फरक एवढाच आहे की इथे व्हरायटी भरपूर मिळते की तुम्हाला एकाच जागी ह्या सगळ्या गोष्टी मिळून जातात, जे जे तुम्हाला हवं असेल ते. कारण नाहीतर दुकानांमध्ये फिरलो तर आपल्याला बरीच दुकानं फिरावी लागतात, या दुकानातून त्या दुकानात, त्या दुकानातून त्या दुकानात. इथे जवळजवळ असतात आणि पुन्हा व्हरायटी खरंच खूप असते आणि क्वालिटी पण छान असते. तर स्वस्त महागाचं तर मी एवढं काही सांगू शकणार नाही, पण हो बऱ्याच गोष्टी इथे स्वस्तात आहेत, काही गोष्टी महाग आहेत आणि फक्त एवढंच आहे की सगळ्या एकाच जागी भेटून जातात त्याच्यामुळे आणि व्हरायटी भरपूर असल्यामुळे मला तुळशीबाग फार आवडतं. एकच कलर म्हटला तर त्याच्या बऱ्याचशा शेड तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि इथे आता मी थोड्या नेल पेंट्स वगैरे बघतीये, कारण मला नेल पेंट हवी होती आणि मला जास्त करून एक मरून कलर आवडतो आणि नंतर बेबी पिंक कलर आवडतो आणि लव्हेंडर कलर वगैरे असे कलर थोडे आवडतात नेल्सवरती, त्याच्यामुळे मी मोजकेच रंग घेते. पण श्रद्धाला आणि पिहूला वेगळे कलर हवे होते त्याच्यामुळे आम्ही वेगळे घेतले आणि माझ्यासाठी मी मरून कलर घेतलेला आहे. तर तुम्हाला कुठले कलर आवडतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि इथे आता चपला पण होत्या ज्या की खूप स्वस्तात होत्या, त्यामुळे मी इथून त्या पण घेतल्या. तर म्हणजे आपण आपल्या साईजनुसार आणि हव्या त्या घेऊ शकतो, म्हणजे बरीच व्हरायटी आहे, समोरच लावलेली असते त्याच्यामुळे आपण हव्या त्या डिझाईन्स याच्यातनं घेऊ शकतो आणि साईज हवा असेल तर ते आपल्याला चेंज करून पण देतात, म्हणजे तेव्हा तिथे बघून. तर मला इथे एक टॉप खूप आवडला जो की साईजचा थोडा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे मी पिहूला वरनं घाल म्हणून सांगितलं आणि साईज एकदा चेक केला. पुन्हा इथे बघा तुम्ही व्हरायटी भरपूर आहे, तर आम्ही सगळं शूट पण करून घेतलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि मग मी ब्लाऊज पण घेतले, रेडीमेड ब्लाऊजचे पण असं ढीगभर होते आणि एकदम स्वस्तात होते त्याच्यामुळे. आणि कसं आपण शिलाईला किंवा मग त्याला अस्तर लावा हे ते त्याला पण फार महाग जातं, त्याच्यामुळे मग इथे वर्क केलेले एवढ्या स्वस्तात भेटतात तर काय हरकत आहे, फक्त आपल्याला स्टिचिंग करावी लागते. आणि ड्रेसेस वगैरे तर आम्ही इथनं दोन लाँग गाऊन घेतलेत, म्हणजे वन पीस घेतलेले आहेत, एक श्रद्धासाठी आणि एक माझ्यासाठी. आणि हा बघा तुळशीबागेतला गणपती, तर दर्शन करून घ्या पटकन, खूप छान मूर्ती आहे, एकदम प्रसन्न आहे. तर हा सेंटर पॉईंटला आहे, तर खूप छान वाटतं तिथे. म्हणजे आपण तुळशीबागेत गेलो आणि इकडे तिकडे हरवलो तर सांगायचं मी तुळशीबागेच्या गणपतीकडे आहे. तर तुम्ही कुठेही असाल तुळशीबागेत तर तिथे तुम्हाला कोणीही सोडून येईल, कारण तिथे बऱ्याच अशा छोट्या छोट्या गल्लीबोळा आहेत, तर माणूस हरवण्याची पण फार शक्यता असते. तुळशीबाग खरंच खूप असं छोटे छोटे स्टॉल आणि एकदम छोट्या छोट्या गल्ली आहेत, त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं. पण माणूस एकदा बघायला गेला तर बरेचसे स्टॉल समोर असतात, तर तो बघत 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 या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात घुसत असतो. त्यामुळे गणपती म्हणलं की कोणीही आपल्याला तिथे आणून सोडतं. आणि येतानाची फजिती अशी झाली की परत रिक्षाच केली, कारण बसनी यायचं होतं, पण बसचा म्हणजे मला एवढं माहीत नाही की कुठनं कुठे सोडेल काय आणि कितीदा बदलायची वगैरे ते, त्यामुळे तर रिक्षाच करून घेतली. येताना पण आम्ही रिक्षा केली, कारण ऊन फार होतं आणि बस थांबत थांबत येते त्यामुळे. तर इथे आता आम्ही चाललेलो आहोत आणि नकटीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्न, तसं जाताना माहीत नाही का एकदम असा ट्रॅफिक जाम झाला. आणि हे बघा आमचा एक गडी आऊट झालेला आहे. तर पिहूला मस्त झोप येते, तर ती तिच्या तिच्या धुंदीत आहे. पण मी पण म्हटलं आताच एवढ्या लवकर आपल्याला उतरायचं नाही, तर हिला उठवून काय करू म्हणून तर थोडा वेळ तिला झोपू दिलं आणि जसं घर आलं तसं तिला पुन्हा उठवलं. तर खूप खूप खूपच ट्रॅफिक लागला की आम्हाला पार अर्ध्या रस्त्यातनं रिक्षावाल्या काकांनी इथून आता वळवून घेतलं. आणि हे M K S S S म्हणजे काय हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
जर तुम्ही पुण्यातले असाल तर तुम्हाला ते ठिकाण नक्कीच माहीत असलंच पाहिजे. आणि मी तिथे पण होते एक वर्ष बहुतेक. माझी मैत्रीण होती तिथे, त्याच्यामुळे माझं येणं जाणं असायचं. तर नक्की सांगा ते काय आहे. आणि खूप फजिती झाली कारण परत आम्हाला तिथून रिटर्न युटर्न मारून आम्ही वापस दुसऱ्या मार्गाने गेलो. पण रिक्षावाले काका खूप चांगले होते, ते म्हणायला लागले ठीक आहे मी तुम्हाला वरचे पैसे घेणार नाही, कारण त्यांनाही लवकर जायचं होतं. त्याच्यामुळे इथनं आम्ही पुन्हा एकदा युटर्न घेतला आणि परत आम्ही आमच्या ठिकाणावर चालू झालो जाण्यासाठी. तर अशी फजिती तुमच्यासोबत कधी झालेली आहे का आणि तुम्हाला अशी मदतसुद्धा कोणी केली आहे का, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कमेंटमध्ये सांगण्यासाठी भर बऱ्याच भरपूर गोष्टी सांगते, पण ज्या तुम्हाला शक्य असतील त्या नक्कीच सांगा. तर येताना बघा आता आमच्याकडे बोरिया बिस्तर बांधलेला आहे आमचा छान. तर मी इथे आता माझी पिशवी घेतलेली आहे, श्रद्धा आणि त्याची तिची बॅग घेतलेली आहे आणि पिऊ आमची मस्त रमत गमत रमत गमत खेळत चाललेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. टाटा.